श्री स्वामी समर्थ. बारा राशीनुसार मकर संक्रांतीचे अत्यंत प्रभावी तोडगे. यावर्षी मकर संक्रांती चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. सूर्य नऊ नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांतीमध्ये स्नान आणि दानाचे फळ पवित्र कालावधीतच मिळते. त्यामुळे यावर्षी मकर संक्रांतीला सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत पुण्यतिथी असणार आहे. पुण्यकाळात सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत स्नान आणि दान करण्यास शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला ही उपाय केल्याने तुम्हाला फायदा होईल, जाणून घेऊया. नंबर एक, मेष रास. या महिन्यात आपले मतभेद वाढू शकतात. वैवाहिक जोडीदाराशी संवाद साधताना शांत राहावे. आपली आर्थिक स्थिती सामान्य राहील. खर्च वाढतील. उपाय एक, कुंकू मिश्रित पाण्याने सूर्यास अर्घ द्यावा. दोन, आर्थिक संकट टाळण्यासाठी पाच ग्रॅम हिंगात पाच कापूर आणि सहा काळी मिरी मिसळून घट्ट पेस्ट करून घ्यावी. ही पेस्ट सकाळ संध्याकाळ दारात जाळावी. असे केल्याने घरातील आर्थिक समस्या दूर होतील. नंबर दोन, वृषभ रास. सूर्याचे हे परिवर्तन आपल्यासाठी चांगले असेल. आपले विरोधक कमी होते. उपाय एक, रोज गायत्री चाळीसाचे पठण करावे. दोन, पैशाची कमतरता भासू नये असे वाटत असेल तर पाच दाणे काळी मिरी घेऊन डोक्यावर सात वेळा मारावे आणि रात्री चौकात किंवा निर्जन ठिकाणी उभे राहून चार दाणे चारही दिशांना फेकावेत. उर्वरित पाचवा दाणा आकाशाकडे फेकून द्या. हे करताना लक्षात ठेवा की हे केल्यानंतर मागे वळून पाहायचे नाही. नंबर तीन, मिथुन रास. सूर्याचे हे राशी परिवर्तन आपणास सामान्याहून चांगले फळ देणारे आहे. आपण एखाद्या उच्च शिक्षणात भरीव कामगिरी कराल. आपल्या सन्मानात वाढ होईल. उपाय, घरामध्ये तुळशीचे रोप असेल तर रोज संध्याकाळी त्याच्याजवळ तुपाचा दिवा लावावा. नंबर चार, कर्क रास. सूर्याचे हे राशी परिवर्तन आपल्यासाठी काहीसे त्रासदायक होऊ शकते. नोकरीत आपली बदली संभवते. आपले जीवन सामान्य राहील. नम उपाय एक, तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडे लाल चंदन टाकावे. ते भांडे डोक्याखाली ठेवून रात्री झोपावे. सकाळी उठल्यानंतर प्रथम ते पाणी तुळशीला अर्पण करावे. असे काही दिवस करा. हळूहळू तुमच्या समस्या दूर होतील. नंबर पाच, सिंह रास. या दरम्यान आपणास नशिबाची साथ मिळेल. आपणास कुटुंबियांचे सहकार्य मिळेल. आपल्या पराक्रमात वाढ होईल. उपाय, पाणी असलेले एक नारळ घ्या आणि ते एकवीस वेळा शरीरावरून उतरवा. त्यानंतर मंदिरात जाऊन ते नारळ अर्पण करा. हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी करावा. पाच शनिवार असे केल्याने जीवनातील अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळेल. नंबर सहा, कन्या रास. सूर्याचे भ्रमण आपल्यासाठी सामान्यच आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली आपली कामे पूर्णत्वास जाऊ शकतात. उपाय, सूर्यास रोज अर्घ द्यावा. नंबर सात, तूळ रास. या महिन्या या एक महिन्यादरम्यान सूर्य आपल्याच राशीतून भ्रमण करणार आहे. या दरम्यान आपण अहंकारी होऊ शकता. या दरम्यान कोणतेही काम रागाच्या भरात करू नये. उपाय, गाईस गूळ व गहू खाऊ घालावा. नंबर आठ, वृश्चिक रास. सूर्याचे राशीतील भ्रमण आपल्यासाठी सामान्याहून पुष्कळ चांगले असेल. या दरम्यान कोणालाही पैसे उसने देऊ नये. आरोग्याची काळजी घ्या. उपाय, घरामध्ये नेहमी पूजा करून दिवा लावावा. असे केल्याने घरात देवतांचा आशीर्वाद कायम राहतो. नंबर नऊ, धनुरास. सूर्याचे हे राशी परिवर्तन आपल्यासाठी चांगले आहे. या दरम्यान आपल्या सामाजिक सन्मानात वाढ होईल. नवीन काही खरेदी करण्याची योजना आखू शकता. उपाय एक, ज्योतिषशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा खूप शुभ मानला जातो. ऊर्जा देखील या दिशेने खूप लवकर प्रवेश करते. त्यामुळे या दिशेला नियमितपणे गंगाजल शिंपडावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. नंबर दहा, मकर रास. सूर्याचे भ्रमण आपल्यासाठी सामान्यच राहील. या दरम्यान आपण कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. उपाय, माता पित्यांच्या पायी पडून दिवसाची सुरुवात करावी. दोन, घराची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर सात किंवा आठ दाणे काळी मिरी घेऊन घराच्या कोणत्याही एका कोपऱ्यात दिव्यात जाळून टाकाव्या टाका. असे केल्याने आर्थिक स्थिती हळूहळू सुधारू लागते. नंबर अकरा, कुंभ रास. सूर्याचे राशीचे भ्रमण आपल्यासाठी भाग्योदयकारक ठरेल. या दरम्यान आपला आत्मविश्वास उंचावेल. उपाय, दर रविवारी हा उपाय करून गाईस गूळ खाऊ घालावा. नंबर बारा, मीन रास. सूर्याचे राशीचे भ्रमण आपल्यासाठीच काहीच विशेष आव्हानात्मक असेल. वाहन चालवताना आपणास विशेष काळजी घ्यावी लागेल. उपाय, शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी काळी मिरी आणि अकरा रुपये काळ्या कपड्यात दान करा किंवा शनी मंदिरात ठेवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.